आज तुम्ही पाहणार व्हिडिओमध्ये गणपतीचा चेहरा कसा बनवायचा हातापासून. नमस्कार, माझे नाव आहे हरीश मोरे आणि तुम्ही पाहत आहात माझा YouTube channel artist Harish More. चला व्हिडिओला सुरुवात करू.
पहिले शाडू मातीचा गोळा घेतला आहे, त्याला आपण गोल करतोय, त्याला आकार देऊन घेणार आहे. दोन होल केले आहे. हळूहळू आपण आकार देत आहे. आता खालच्या बाजूला पण तसंच करून घेणार आहे. हळूहळू आकार दिला आहे. खाली पण आपण सोंडेच्या खाचे पाडून घेतले आहे. कोरणीच्या सहाय्याने माती काढत आहे.
गौरी सुत भूपती ईशान पुत्र गणपती.
आता गालाला माती लावून घेत आहे. दुसऱ्या बाजूला पण माती लावून घेत आहे. अशा प्रकारे माती लावत आहे आपण गालाला. आता आपण टोपाला माती लावून घेत आहे. टोपला मुकुटाला माती लावत आहे. वरती आपण त्याचा कळस बनवत आहे. आता आपण टोपला आणि कपाळाला एक रेषा काढून घेत आहे. आता दोन गोल केलेले आहे, ते गोल बरोबर डोळ्याच्या मागे लावलेले आहे.
वरद विनायका विद्यावरिधी
अशा प्रकारे गोल लावत आहे. पापणी करून घेतलेली आहे. दुसऱ्या साईडची पण पापणी लावली आहे. कोरणीच्या सहाय्याने आकार देत आहे. दुसऱ्या साईडला पण तसंच करत आहे कोरणीच्या सहाय्याने.
लंकेचा राजा क्षणात होसी.
आता कोरणीच्या सहाय्याने बुबुळ काढून घेत आहे.
तुझी अपरंपार चिंतामणी तू मायेचा भंडार.
बुबुळ काढून घेतलेले आहे. आता तुम्ही बघू शकता, डोळे तुम्हाला दिसतील बरोबर. दुसऱ्या कोरणीने पण प्लेन करून घेतलेलं आहे. आता वरचं कळस लावत आहे, त्याला पण डिझाईन केलेली आहे. कळसला डिझाईन करून घेतली आहे. आता कान लावत आहे साईडचा, एका साईडचा कान लावलेला आहे.
तू आरंभ तू विशेष तूच मुचा श्री गणेश.
आता सोंड बनवत आहे. अशा प्रकारे सोंड बनवून झालेली आहे.
तू मंगलकारी जगत अधिकारी.
सोंड लावलेली आहे चेहऱ्याला गणपतीच्या. अशा प्रकारे आपण सोंडीवर डिझाईन टाकत आहे, रेषा रेषा.
अधिकारी कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू आरंभ तू विशेष तूच
आता मुकुटला रेषा मारून घेत आहे साईडना
तू विशेष
आणि त्याच्यावर पण डिझाईन टाकत आहे.
श्री गणेश.
अशा प्रकारे मुकुट झाला आहे. आता दात लावत आहे गणपतीचे, दोघीकडचे दात लावून घेतले आहे. पाण्याच्या ब्रशनी मारत आहे पाणी फिनिशिंग.
ईशान पुत्र गणपती.
अशा प्रकारे फिनिशिंगच्या ब्रशने पाणी मारत आहे. अशा प्रकारे गणपतीचा चेहरा बनवून झालेला आहे. बघू
आवडले असेल तर इंस्टाग्रामवर फॉलो करा आणि यूट्यूबवर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.